Shanta, दोन दोन सुना घरात घेऊन आलीस आणि पार्टी एकच द्यायली का? मावशी, या वयामध्ये पार्टी पाहिजे का तुम्हाला? अगं शांता, तुला मी मथारी दिसते की काय? अहो काकू, तुम्हाला आमची मावशी का मथारी वाटते की काय? जवान आहे जवान. हा मग हे तर एकदम बराबर आहे. <laughs> मावशी, त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे, पार्टी देऊ की. अगं शांता, तुझ्या दोन्ही सुनाचे नाव काय आहेत? मावशी विचारा की तुम्ही. अगं पोरी बा, तोंड बरी करा की, बघू द्या की मला आमच्या शांतानं सुना कशा आणल्या ते. आता माय गे, काय सुंदर होता ग दोघी पण. शांता, तुला मानावं लागल गड्या, लय सुंदर सुना घेऊन आलीस तू. हा खरंच हा, लय सुंदर होता दोन्ही सुना. <laughs> हा मग. पण होय शांता, या दोघीचे डोळे तोंड एकसारखंच दिसायलंय मला. अहो मावशी, माझ्या दोन्ही सुना एकमेकीच्या सख्या बहिणी होता, मग दिसतील बी सारख्याच ना. ही माझी मोठी सून सीता आणि ही लहानी सून गीता. असं का? एकाच घरच्या सुना केल्या मग तर तुम्ही दोन्ही पण. हो मावशी. शांता, लय चांगलं काम केलं बघ तू. दोन सख्या बहिणी म्हणलं की मिळून मिसळून राहतात. तुझ्या घरात शांतता राहील, नाही तर तुलाही माहित आहे जावा जावाचं किती भांडण होतंय. हो ना काकू, ऐकून बरं वाटलं मला पण. दोघी बहिणी आता जावा झाल्या आता, पण बहिणीसारखं राहतीला. बस अजून मला काय पाहिजे. अहो काकू, घरामध्ये सुख शांती असली की घर मंदिरासारखं वाटतंय. मी पण तर हे विचार करूनच आणलं दोघीला. दोघी बहिणी आहेत म्हटलं, आता सुखच सुख घरामध्ये. बरं चल आता पोरीला करू दे आराम, आम्ही निघतो. बरं मावशी. गीता, हे आपलं सासर घर व्हय. मी तुझ्या मोठ्या बहिणीसोबत तुझी मोठी जाऊ पण आहे. थोडस तरी व्यवस्थित राहत जाय. तू तर माझी थोडी सुद्धा इज्जत करत नाहीस. हा तर मग काय झालं? कोणाला सांगायलीस की मी तुझी मोठी जाऊ हाय, तुझी बहीण आहे म्हणून? तुझं म्हणणं तरी काय आहे? एखादा नारळ बिरळ फोडून तुझी पूजा करू की काय? हे बघ गीता, माहेरामध्ये आपल्या दोघीचं कसं पण चालायचं, पण इथं मी बिलकुल तुझं सहन करून घेणार नाही. हा तर ताई, तुम्ही पण चांगलं ऐकून घ्या. मी काय तुमची धमकी बिमकी नाही ऐकून घेणार. माहेरात माझं जीणं मुश्किल केलं होतं आणि इथे तेच करायलीस. मी तर हे पण म्हणले होते बाबाला, एका घरामध्ये आमच्या दोघीचं लग्न करू नका म्हणून, पण आईनं आईनं ऐकलंच नाही कोणाचंच. हे बघ गीता, मी पण नाही म्हणले होते बाबाला, पण नशिबाच्या पुढं कुणाचंच चालत नसते. पण आता थोडंसं व्यवस्थित राहायला शिक तू. हे बघ ताई, तू ना अशी बार बार धमकी देऊ नकोस बघ, नाही तर माझ्या इतकं पण वाईट नाही मग कोणी. अरे तुला कोणती धमकी दिली मी? जराशे भांडे काय घास म्हणलं तर एवढं भांडायलीस? हा तर मग मी काऊन घासू भांडे? तुला घासता येत नाहीत का? मी काऊन घासू ते भांडे? मीच काऊन घासू? ताई तू ना लय चालू आहेस बघ, स्वयंपाक करून सगळ्याची वाहवाही घेतीस आणि मी इथं किचन मध्ये भांडे घासत राहू. स्वतः तर एखाद्या मालकिनीसारखी कामं करायली आणि मला एखाद्या घरातल्या कामवाल्या बाईसारखी कामं लावायली.
अरे कोणाला माहित तरी आहे का मी भांडे घासते ते किचन मध्ये? तू शांतच राह ग गीता, फालतूच बोलत बसू नको. आणि ध्यानात ठेव, मी स्वयंपाक करून तुझंच चांगलं करायले. माहित आहे मला तुला किती स्वयंपाक करता येते ती. मॅगी शिवाय दुसरं काय तुला बनवता येतंय का? मग काय झालं, नाही येत तर शिकल हळूहळू, पण भांडे मी बिलकुल घासणार नाही. मग गीता, तुझं म्हणणं तरी काय आहे? स्वयंपाक काही मीच करून भांडे मीच घासू? हे बघ ताई, मी काय तुझी कामवाली बाई नाही काय नाही. हा तर मी पण तुझी कामवाली बाई नाही, समजलं का? गीता, हे अल्लडपणा सोडून दे तुझा, नाहीतर स्वयंपाक तू करत जा आणि भांडे मी घासत जाते. हे बघ गीता, असं चालणार नाही. तुला मला घरामध्ये कामाची मदत करावीच लागेल. अरे तू काय समजते स्वतःला? अगं पोरीवा, काय झालं? अहो आत्याबाई, काही पाहिजे होतं का तुम्हाला? हो ग सीता, मला पाणी पाहिजे होतं. हे घ्या आत्याबाई. नाही नाही आत्याबाई, हे घ्या. गीता, पहिले मी घेऊन आले. आ, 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 ग, ग. अरे वाचवा रे मला कोणीतरी. सॉरी आत्याबाई, सॉरी आत्याबाई. अगं माझ्या माया व्हा, मला तुम्ही दोघी जणी माफ करा. काय विचार केला होता आणि काय झालं? म्हणलं दोघी सख्या बहिणी होता, घरामध्ये शांतता राहील. तुम्ही दोघी तर सख्या बहिणीच्या नावाला कलंक आहात. यापेक्षा हे चांगलं झालं असतं की दोन सुना वेगवेगळ्या घराण्यातल्या केल्या असत्या. लई मोठी चूक झाली माझी, हेच दिवस बघायचे राहिले होते. अरे देवा, काय होईल माझ्या घराचं. खुशी भेटली असेल ना, लय बरं वाटलं असेल तुझ्या जीवाला. सासूच्या नजरेमध्ये वाईट बनवलं ना मला. गीते, तुझी तुला चूक कधी दिसतच नाही ना. जर पाणी मी देऊ लागले तर मधात उडी मारायची काय गरज होती तुला? कामून जेव्हा मी देऊ लागलो तर तुला काय गरज होती? आता बाईनं नुसतं पाणी मागितलं होतं, तुला तर द्यायला नव्हतं सांगितलं ना. लाज वाटू दे ग गीता, लाज वाटू दे. आत्याबाईला किती लागलंय तुझ्यामुळं. हम्म, माझं नाव घसटू नको ताई, तुझ्यामुळं लागलंय ते. तुला तर काही बोलण्यात अर्थच नाही ग गीता, तू उलट्या दिमाकाची आहेस. अरे बाप्पा, माझ्यानं काही हे बघणं होईना झाले रे. रोजची किटकिट झाली ही. दिवस कळना झालाय, रात्र कळना झाली. उठलं की सुटलं भांडणं करायला. आता तुम्ही तुमच्या बायकायला बोला, त्या दोघीला समजून सांगा, जरा घरामध्ये शांत राहा म्हणाव. वैताग आणलाय दोघीनं, वैताग असा आजूबाजूच्या लोकांच्या घरापर्यंत आवाज चाललाय. म्हणलं दोघी सख्या बहिणी होता, भांडणं करणार नाही ता. अरे बापा, काय सांगू तुमच्या दोघाला, मारामारी करतील असे भांडणं करायला दोघी जणी.
हो आई, मी समजून सांगतो, तू काही काळजी करू नको. मी सीताला बोलतो.
हो आई, तू एवढं टेन्शन घेत बसू नको, मी बोलतो गीतासोबत.
दोघं पण प्रेमानं समजून सांगा, राग राग करू नका, समजलं का?
हो हो आई, मी समजून सांगतो, काही रागबीग करणार नाही.
चमकुऱ्याच्या वड्याची भाजी कशी बनवायची?
सीता,
काय हो?
काय करत होतीस?
अहो काय नाही, ते चमकुऱ्याच्या पानाची भाजी बनवायची होती, म्हणजे तिच्या वड्या करतात ना, तर ते करावं म्हणलं होतं. पण ते खाल्लं की माझ्या गळ्यामध्ये खरखर करते, म्हणजे खाजते असं गळ्यामध्ये. त्याच्यामुळं मी यूट्यूबला बघू लागले कशी बनवतात काय नाही ते.
बरं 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 मी काय म्हणतो सीता, गीता तुझी लहान बहीण आहे, तिचं काय लहानपण अजून गेलं नाही बघ. पण सीता, तू तर समजदार आहेस ना. हे बघा, तुमच्या दोघीच्या भांडणामुळं आई लय परेशान झाली. हे बघ सीता, मला आईनं टेन्शन घेतलेलं बिलकुल आवडत नाही बघ. तिची अगोदरच तब्येत बराबर नाही आणि घरामध्ये तुमच्या दोघीचे सारखे भांडणं सुरू होतं. मी माझ्या आईला दुःखामध्ये बघू शकत नाही बघ. हे बघ सीता, मी गीताला काही बोलू शकत नाही, पण मी तुला तर बोलू शकतो ना. यानंतर असं काही कानावर आलं नाही पाहिजे माझ्या.
अरे तुम्ही अजूनही तिला लहानच समजायला का? कशानं लहान वाटली तुम्हाला ती? तोंड बघितलं नाही का कसं चालवते कैची सारखं? तिनं आत्याबाईचे कानं भरले आणि आता तुमचे भरले का? एक नंबरची रग्गेल आहे तिनं. अहो घरातल्या कोणत्या कामाला हात लावत नाही ती, आणि आता हे सगळं सुरू केलंय तिनं. अहो तुम्हाला काय सांगू मी, घरातलं कोणतंच काम करना झाली, कशीच मदत करना झाली मला. मी तिला लहान समजून तिच्या हिस्स्याचं काम मीच करायले, पण तिला तिला जराशी लाज वाटना झाली. आता आत्याबाईचे आणि तुमचे कान भरायला लागली का?
मी तरी हिला गाय समजत गेलो.
ताई नुसती जळते माझ्यावर. ही गोष्ट तर मला खूप आधीपासून माहित होती, पण तुम्ही तुम्ही पण तिची साईड घ्यायला. ती नेहमी तुमच्या बायकोला खालच्या थराचं समजते.
गीता, तसा माझा बोलण्याचा अर्थ नव्हता.
अरे तुम्हाला माहित तरी काय आहे तिच्याबद्दल? मी तिच्यामुळे नेहमी आई बाबाचं ओरडणं खाल्ले. अरे तिला घरातले काय जराशे काम येतात, लयच घमंड आलाय तिला. काय झालं मी तिच्या कामाची बराबरी नाही केली तर? शिक्षणाच्या बाबतीत माझी बराबरी करून दाखव की म्हणाव. तिच्यापेक्षा जास्त शिकलेली आहे मी, तिच्यापेक्षा जास्त समजते मला. मी किती मॉडर्न वागते आणि ती ती एकदम गावठी दिसते, गावठी. अहो मला लाज वाटते तिला माझी मोठी बहीण सांगायला.
बापरे, ही तर लय डेंजर आहे.
पण आज मला लय वाईट वाटायले, माझा नवरा माझ्यासोबत उभा नाही.
अ- अगं नाही नाही गीता, मी तुझ्याच साईडला आहे बघ.
आज मला पनीरची भाजी खायची इच्छा आहे, तर पनीरचीच भाजी होणार घरात आज. अरे तुला जर पनीरची भाजी खायची आहे तर जरा व्यवस्थित तर बोलू शकतीस ना. ही काय तुझी बोलण्याची पद्धत आहे? मी काय तुझी नोकर आहे की काय? हे बघ ताई, मला तुझ्या तोंडी लागायचं नाही. स्वयंपाक तू बनवतीस ना म्हणून तुला सांगायला आले. अगे मला कोणता शौक आहे तुझ्या तोंडी लागायला? तुला ना मी एवढंच सांगितलं की आपण दोघी पण या घरच्या सुना आहोत. जरा शिस्तीत बोलायला शिक मला. शिस्तीत बोलायचं म्हण, आणि हिला शिस्तीत बोलणार मी? दिवसेंदिवस लय बिघडून गेली ही. हिचा काही ना काहीतरी इलाज करावाच लागेल. रोहन, तू खरं बोलायलास की?
हो आई, मी खरं बोलायलो. डॉक्टरनं पण कन्फर्म केलंय. गीताला दिवस गेले ताई, ती आई होणार हाय आणि तू आजी.
मी आजी? किती खुशीची गोष्ट आहे रे ही. <laughs> रोहन, आता गीताची लय काळजी घे. तिला आता कोणत्या गोष्टीची कमी पडू देऊ नको आणि परेशान होऊ देऊ नको.
हो आई.
हे देवा, मी असे कोणते वाईट काम केले होते ज्याचं की फळ भेटायले मला? मी सगळ्या दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घेतलं तरी पण मी आई होईना झाले. एका साईडनं खुशी आहे की माझी बहीण आई होणार आहे, पण मी या गोष्टीला कसं विसरू की मी आई नाही होऊ शकत ते. हे देवा, मला असं दुःख का दिलं? का मी यांना बाप व्हायचं सुख कधीच नाही देऊ शकणार? आत्याबाई, जर मी आज तुम्हाला काही मागितलं तर तुम्ही नाही तर नाही म्हणणार ना? हो गीता, सांग की तुला काय पाहिजे. अगं मी तुला कोणत्याच गोष्टीसाठी नाही म्हणणार नाही. तुझ्याकडून जी खुशी मिळाली मला एवढी. बरं आई, मला घराची वाटणी पाहिजे. गीता, हे काय बोलायलीस तू? शुद्धीवर तर आहेस ना? हा, पूर्ण शुद्धीवरच आहे मी. आत्याबाई, मला नाही आवडत की कोणाच्या जळून घेतल्यानं माझ्या लेकराला त्रास हो. आत्याबाई, तुम्हाला माहित आहे का, ही आतापर्यंत माझ्यावर नुसती जळतच आली. आता एवढा इलाज करून सुद्धा लेकरू बाळ होईना झाले तर हिला माझी खुशी कशी चांगली वाटल? आणि आत्याबाई तसं पण हे फक्त स्वयंपाक स्वयंपाक तेवढं करते, झाड झूड भांडे फरशी सगळं मीच करते आत्याबाई. पण आता माझ्याने एवढं काम होणार नाही आत्याबाई, त्यामुळं वाटण्या आता तुम्हाला कराव्याच लागतील आत्याबाई. आत्याबाई, तुम्हाला स्वयंपाक रूम आणि बाकीच्या रूमाची वाटणी करावीच लागेल. पण गीता, हे काय बोलणं झालं? अरे घरातले काम तुम्हाला होत नसतील तर मी करते, पण स्वयंपाक रूम आणि बाकीच्या रूमची वाटणी नाही गीता, हे बराबर नाही बघ.
गीता, मला पण हे काय बराबर वाटेना झाले तुझं. गीता, आई बराबर बोलायली, काम करायचं नसेल तर नको करू, पण याच्यासाठी किचन रूम आणि घराच्या वाटण्या हे काय बराबर नाही बघ गीता.
अहो, तुम्हाला काय माहित आहे माझ्या लेकरासाठी काय बराबर आणि काय चांगलं हे मला माहित आहे. आत्याबाई, काय विचार आहे तुमचा?
गीता, आज तर तू हदच केलीस बघ.
हे बघा, मला तुम्हाला काही बोलायचं नाही, मी तुम्हाला काही विचारणं झाले, मी आत्याबाईला बोलायले ना आत्याबाईला विचारायले, त्यामुळे तुम्ही मधात बोलू नका प्लीज. सांगा आत्याबाई, काय आहे ते? हो ग गीता, आता मला असं वाटायले तुम्ही दोघींनी वायली निघायला पाहिजे. कदाचित तेव्हा तरी या घरामध्ये थोडीशी शांती येईल, नाहीतर आता या घरामध्ये मोठ्याची लहानाची काही इज्जत राहिलेली नाही. पण गीता, तुला वाईट वाटलं तर वाटलं, पण आज एक गोष्ट बोलून दाखवते तुला. माझ्या मोठ्या लेकाची आणि माझ्या मोठ्या सुनाची अशी बेइज्जती करून माझ्या मनाला लय दुःख दिलंस बघ तू आज. रोहन, सोहम, तुम्ही आपापल्या बायकोला घेऊन वायली व्हा.
बरं आई, तू जे बोलायलीस ते काही विचार करूनच तू बोलत असशील.
गीता, घराची तर वाटणी होऊन जाईल, तू खाली राह तोपर्यंत, कारण तू आई होणार आहेस. तुला सीड्या चढायला लय अवघड जाईल. पण गीता, मी स्वयंपाक रूमची वाटणी कशी करू? ते तर एकच आहे. मला काही माहित नाही की कशी वाटणी करायची ती, पण जेव्हा ही किचन मध्ये असेल तेव्हा मी जाणार नाही. ही माझी बहीण आहे आत्याबाई, हिला मी तुमच्यापेक्षा जास्त ओळखते. ही स्वतः तर आई नाही बनू शकत आणि मी झाले ते हिला बरं दिसत नाही. मला पूर्ण विश्वास आहे आत्याबाई, ही माझ्या जेवणामध्ये काही ना काहीतरी मिसळून देईल मला. अगं गीता, एवढं पण वाईट विचार करू नको ग माझ्याबद्दल. हो, मी मान्य करते की मी आई नाही बनू शकत, पण मी असा कधी विचार केला नाही की तू आई बनू नये म्हणून. मी तर खूप खुश आहे की तू आई बनणार आहेस ते. बरं चल, एक तर सून आहे ना या घरामध्ये लेकराला जन्म घालणार आहे ते. बस बस, माझ्या पुढे एवढं नाटक करायची काही गरज नाही. मी तुला खूप चांगल्या प्रकारे ओळखते. आता बाई बस झालं. ज्या टायमाला मी जर स्वयंपाक करत असेल तर त्या टायमाला ही किचन मध्ये आली नाही पाहिजे, कारण तर हिच्यावर मी बिलकुल विश्वास नाही करत. बाई सीता, घराच्या सुख शांतीसाठी हेच चांगलं राहील की मी पहिले गीतासाठी स्वयंपाक बनवून देत राहील, नंतर तुम्ही तुमच्यासाठी बनवत जा. गीता, तुला माझ्यावर तरी विश्वास आहे ना? मी स्वयंपाक करत राहणार तुझ्यासाठी, तू बस आराम करत जा. बरं आत्याबाई, जसं तुम्हाला योग्य वाटते तसं. बाई सीता, अजून मला तुला काहीतरी बोलायचंय. जोपर्यंत गीताला लेकरू होत नाही तोपर्यंत मी तिच्यासोबतच राहणार आणि त्याच्यानंतर मग बघता येईल मला कोण ठेवल ते. बरं आत्याबाई, जसं तुम्हाला बरं वाटते तसं. चल बाई गीता, आराम करून घे तू. ऐका की हो, माझं नशीब किती चांगलं आहे ना की मला पहिला मुलगा झाला ते. आज आपलं बाळ वीस दिवसाचं झालं. पण बघितलं का तुम्ही, आज माझं बाळ वीस दिवसाचं झालंय तरी पण माझी बहीण बघायला आली नाही.
गीता, तू वहिनीला बोलवलं होतंस का? गीता, तुला तुझी कधी चूक दिसून येत नाही ना? तू सगळ्या गल्लीतल्या आजूबाजूच्या बायकांना बोलवलंस पण वहिनीला नाही बोलवलं.
अ, तुम्ही ना वहिनीकडून बोलणं बंद करा आता. ती या घराला एक लेकरू नाही देऊ शकत. वांजुटी आहे वांजुटी. मला नाही आवडणार की तिची वाईट नजर माझ्या लेकरावर पडावते. अहो तुम्हाला नाही माहित किती जळते ती माझ्यावरती. बाय चान्स माझ्या लेकराला तिनं काही केलं तर?
हो हो गीता, बराबर बोलायलीस तू, पण मनाला दुःख वाटू देऊ नको की वहिनी बाळाला बघायला आल्या नाहीत ती.
हे बघा हो, मी काय दुखी बिखी नाही, उलट मी जास्त खुश झाले ती आली नाही ती. माझं लेकरूच चांगलं आहे.
गीता, तुला काय बोलाव काहीच कळना झाले.
ऐका की हो, बाळाला वीस दिवस झाले, मला लय बघा वाटायले बाळाला. काय करू मी?
अगं सीता, जर तुझी इच्छा असेल तर जाऊन बघून ये.
अहो नाही हो, तुम्हाला माहित नाही कसा स्वभाव आहे ते गीताचा. मी तिथं गेलेलं पण तिला आवडणार नाही. तिनं आजूबाजूच्या गल्लीतल्या सगळ्या बायकांना बोलवलं पण मला नाही.
सीता, तू समजदार आहेस, तुला सगळं कळतंय. सोड त्या सगळ्या गोष्टी आणि जाऊन बघून ये बाळाला एकदा.
अहो मला तिथं जायची सुद्धा भीती वाटते हो. मी तिथं गेले आणि विनाकारण तिनं काही काही बोलली तर मला सहन नाही होणार हो.
बरं सीता, जर तुझी इच्छा असेल तर तू जा आणि बाळाला बघ. मी तर हेच सांगतो की ज्या जुन्या गोष्टी होत्या त्यांना विसरून गेलेलं बरं.
हम्म.
हो हो, डाबर लाल तेल घेऊन या आणि पावडरचा डबा आणा. बरं चला, ठेवते मग मी. ओ माझ्या बाळा. अगं गीता, माफ कर मला, पण बाळ पडणार होतं म्हणून पटकन घेतलं बघ मी. तुझं लक्ष नव्हतं वाटायला, तू फोनवर बोलू लागली, मी आले बघ आणि त्या टायमाला बाळ असं खाली पडत होतं म्हणून मी पटकन घेतलं बाळाला. मला आज बाळाला लय बघा वाटू लागलं म्हणून बाळाला बघायला आले होते. मी तुला आवाज पण दिला, पण तू फोनवर होतीस त्याच्यामुळे तुला आवाज आला नाही वाटतं माझा. सॉरी गीता, जर तुला वाईट वाटलं असेल तर. मी जात आहे वापस. सीता ताई, सॉरी ताई. ताई जाऊ नको ग. गीता, तू मला ताई बोलली? हां ताई, सॉरी ताई. ताई, तू माझी ताई आहेस. एवढ्या घरामध्ये तू एक तर आहेस ते माझी आहेस. आणि मीच तुला खूप वाईट साईड बोलत राहिले आणि मी असा व्यवहार केला ताई तुझ्यासोबत. खरंच ताई, तू नाही आली तर कार्यक्रम म्हणून कार्यक्रम वाटला नाही. सॉरी ताई, माफ कर ताई. खरं तर हे आहे की तू कधी माझ्यावर जळलीच नाही. तू तर माझ्या नेहमी चांगल्यासाठी सांगत गेली, पण मीच तुझ्यासोबत विनाकारणची भांडणं करत गेले. ताई, मला जेव्हा समजलं की मी प्रेग्नेंट आहे तर माहीत नाही काऊन ताई माझ्या मनामध्ये एवढे वाईट वाईट विचार आले की मी तुला खूप घालून पाडून बोलले ग ताई. हा गीता, बस बस हा, हे रडणं तुला शोभत नाही. आणि मी खूप खुश आहे की तुला मुलगा झाला ते. आणि मावशी पण तर आई समान असते. आणि आज मी खूप खुश आहे की जे पण मनामध्ये राग होता ते तू काढून टाकलास आणि आपण बहिणी पुन्हा एकत्र आलो.